मित्रांनो, पाहू शकता ही आपली सोयाबीन आहे. दप्तरी वाण आहे हा. यंदा भरपूर पाऊस झाल्यामुळं त्याची वाढ झालेली नाही, म्हणजे कंटिन्यू सातत्यानं ओलसरपणा जमिनीत राहिल्यामुळे त्याची वाढ झालेली नाही. परंतु शेंगाचं प्रमाण पाहायला गेलं तर खूप चांगल्या प्रकारे आहे, पाहू शकता आपण. मित्रांनो, आपण यासाठी कुठलं कुठल्याही प्रकारचं खत वापरलेलं नाही, कारण की हे सोयाबीन घेण्यापूर्वी हे पाहू शकता यात आज अद्यापही पाणी वाहते. याच्यामध्ये आपण कांदा घेतलेला होता. हे पाहू शकता कांद्याचे जुने रोप आहेत, त्यामुळे याला आपण खत कुठले वापरलेलं नाही. मित्रांनो, याचं वैशिष्ट्य म्हणजे दाणे फार मोठे असतात आणि उतार चांगल्या प्रकारे येतो. लवकरात लवकर अडीच महिन्यामध्ये हे पीक निघतं आणि पुढे आपल्याला कांदा करायचा आहे, पाहू शकता. त्यासाठी आपण या वाणाची निवड केलेली होती. समोरच तलाव आहे, इकडं ऊस आहे आपलाच. मित्रांनो, आपण कुठल्या जातीचा कुठला वाण वापरता सोयाबीन ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.